Hello. In writing. We look forward to let us know if there is anything else.
आणि त्याची तिथंच आहे, ते फोडले पण नाही डॉक्युमेंट्स त्यांनी काही. मग यांनी जे दिलेले आहेत तर ते कसं कशाच्या आधारावर दिले, असा आहे प्रश्न. हा, पालिकेत आरोग्य विभागाला आहे. नाही, आहे इथंच आहे मी इथं. या या. ह्याच्यामध्ये अजून डॉक्युमेंट नाही आहे.
नाही, बरेच डॉक्युमेंट अजून नाही त्याच्यात.
त्यासाठी म्हणलं तर पहिले माहिती विभागायला द्या. सूरज, आरोग्य विभागाला दुसऱ्या मजल्यावर.
पर्यावरण विभागाचे ते ना म्हणा.
वर्षाचा संपूर्ण अर्थसंकल्प असतो तो साधारणतः 5 ते 6 हजार कोटी रुपये असतो. परंतु आतापर्यंत हे 5 आणि 6 हजार कोटी रुपये कशा पद्धतीने खर्च केले जातात याचा ठराविक लेखा जो असतो, तो जो ऑडिट आपण म्हणतो साध्या सर्वसामान्यांच्या भाषेमध्ये, ते जे ऑडिट असतं ते लेखा विभागातर्फे केलं जातं. आणि हे जे ऑडिट आहे हे जर प्रलंबित राहिलं तर त्याच्यामध्ये भ्रष्टाचार झाल्याचा संपूर्णपणे हा शक हा निर्माण होतो आणि संशयाला त्यामुळे बळ मिळतं. अशाच पद्धतीने संशयास्पद कृती आपल्या पिंपरी चिंचवड महानगरपालिकेमध्ये झालेली असून आत्तापर्यंत टोटल हे जवळजवळ 4000पेक्षा, म्हणजे सॉरी, 42,000पेक्षा जास्त आक्षेप हे प्रलंबित आहेत आणि 4000 कोटी रुपये ही आक्षेपाधीन रक्कम असून थेट 1200 कोटी रुपये हे वसूल करणं अत्यंत गरजेचं आहे. म्हणजे जवळजवळ 48 तासामध्ये ते वसूल होणे आवश्यक आहे.
काय त्याला 9 अ आणि ब म्हणाला तुम्ही, ते आक्षेप.
सर, लेखा विभागाने जे आक्षेप घेतले त्यात 4000 कोटी रुपयाचे जवळपास कामाचे ज्या फाईल्स आहेत ते गहाळ आहे आणि त्याच्यामध्ये जवळपास 1,500 कोटीची रुपयाची रिकव्हरी पण संबंधित खात्याच्या अधिकाऱ्यांकडून वसूल करण्याचे आदेश देण्यात आले, म्हणजे तशी सूचना देण्यात आली. त्या याच्यामध्ये नेमकं काय कारवाई करण्यात येते प्रशासन स्तरावर?
नाही, आपण जे मुद्दा सांगितला त्या अनुषंगानं लेखा विभाग किंवा ऑडिट विभागाकडं जे काही प्रलंबित पॅरा आहेत त्याच्या अनुषंगानं आपण आढावा घेण्याचं माननीय आयुक्तांचे आदेश आहेत. त्याप्रमाणे प्रत्येक अतिरिक्त आयुक्त हे त्यांच्या अधीनस्थ विभागाच्या अनुषंगानं हे सगळं आढावा घेण्याचं नियोजित आहे. आपण पुढच्या आठवड्यामध्ये या संदर्भाची बैठक घेऊ आणि जे आपण मुद्दे सांगतायत ते पण तपासून त्याच्याबद्दलची आवश्यक ती कारवाई करू.
पण सर, हे जे 4000 कोटीचे जवळपास फाईल्स गहाळ आहेत याला कोण जबाबदार आहे? आणि त्यात असं नमूद करण्यात आले की जे 1500 कोटी आहेत ते 24 तास 48 तासाच्या आतमध्ये रिकव्हरी करा. प्रशासन का रिकव्हरी करत नाही? का बरं अधिकाऱ्यांना म्हणजे सूट देण्यात?
आपण जे मुद्दे सांगितलात ते आपण पुढच्या आठवड्यामध्ये प्रत्येक विभागनिहाय आपण माहिती घेणार आहोत की प्रत्येक विभागाचे किती पॅरा आहेत आणि ते तुम्ही म्हणता त्याप्रमाणे कमी कालावधीचे किती आहेत, जास्त कालावधीचे किती आहेत आणि किती रकमेचे आहेत, एकूण किती आहेत, या संदर्भाचा आढावा आपण घेणार आहोत आणि त्याच्यामध्ये जे काही नियमानुसार असेल ते आपण कारवाई करू.
सर, ही माहिती फक्त 33 विभागाची, अजून 102 विभागाची महापालिकेची माहिती समोर यायची आहे. नेमकं सर्वच विभागात असं झाल्याची शक्यता आहे, त्याविषयी काय वाटतं प्रशासन म्हणजे कुठेतरी महापालिका कमी पडत आहे सगळं याच्यावर मॉनिटरिंग करायला?
हे कदाचित जे पॅरा आहे ते जवळपास महापालिका हे जवळपास एक बरेच मागचे पॅरा आहेत. आपण त्याच्या संदर्भातचे एक नियोजन आहे की सर्व माननीय आयुक्त महोदयांनी पण मुख्य लेखा परीक्षक यांच्याशी चर्चा केली, त्याच्यामध्ये असं लक्षात आलं की बरेचसे पॅरा आहेत, तर ते आपण पॅरा कशा पद्धतीने आपण ते क्लिअर करू शकतो आणि त्याचं कंप्लायन्स करू शकतो या संदर्भातचे ते निर्देश दिलेले आहेत. आणि जे काही अतिरिक्त आयुक्त आहेत आपल्याकडे त्यांच्या अधीनस्थ जे जे विभाग आहेत, आता माझ्याकडे एक 15-16 डिपार्टमेंट आहेत, तर त्याच्या अनुषंगाने मी माझ्याकडे कोणते पॅरा आहेत ते मी ते बघून त्याच्यावरती कार्यवाही जी आहे ते लवकरात लवकर करेन.
सर, यापूर्वीच्या आयुक्तांनी काही त्यामध्ये काही कारवाई वगैरे केली होती का काही, किंवा एखादी समिती वगैरे गठीत केली होती का सगळं शॉर्ट आउट करण्यात?
मला जेवढं माहिती आहे की अशा पद्धतीचं तर माझ्या ऐकिवात नाही आहे, पण तरीही मी पुढच्या आठवड्यामध्ये ह्या संदर्भाची सगळी माहिती घेऊन आपल्याला याच्याबद्दलचं कळवेन.